姑娘。 दुःखाची जनती नाही आधी अंत्य प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला भंग जगद्गुरु जगतबंधुनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कडसस्थानी शोभणारी तुकोबरे महाराज आणि हो तुकोबरे महाराज यांचा चार चरणाचा भंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या आणि खास करून महादेवाच्या सेवेसाठी निवडला आपला धुळे जिल्हा आणि प्रॉपर धुळे जिल्ह्यामध्ये कीर्तनाचा आनंद काय प्रत्येक वेळेस कीर्तन अशी गर्दी असतेच पण आजच तर शोते बघून भाई हा फक्त एकच पागल बना दिया, मस्ताना बना दिया दिया वातावरण आहे वा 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 एक नंबर म्हणजे याच्यानं मला स्वाभिमान वाटतोय जर कीर्तनामध्ये एवढा समाज जमतोय जर का कीर्तनात इतका समाज जमत असेल तर मला सांगायला आवडेल की भैया माझा हिंदू तरुण जागलाय वा खर तर महिला मातांची संख्या पण भरपूर आहे त्यासले बी माहिती आहे आमले गणत बोलत ल बाळ लुबाळ लढ्या घ्या फिरू द्या तरी बी बिचार ऐकाय खरंच लेकराची भाषा माईला कळते नाही का हा किरण दादा साहेब लेकराची भाषा माईला कळते नाही का मायनं जर लेकर लेकरांना जर मायकडे त्याला बोलता येत नसेल ना भाकराऐवजी काकर मागितली तरी माय बरोबर भाकर देते कारण लेकराची भाषा मायला कळते तसं माझ्या कानादेशाच्या मायांना माझ्या बहिणींना कळतंही अहो भाऊ काय खरं बोलत नाही नुसता हासांसाठी बोलत म्हणे माया नुसत्या करद्या करते खरंच तुम्हाला बघून ये ना धन्यता द्यावी तेवढी थोडी तरुण भावांना सांगेल खरंच मला तुमचा स्वाभिमान वाटतोय टोपीवाले बाबा तर आहेतच पण तरुण कीर्तनाला यायला लागले महाराज तीन वर्षापासून जरा चार वर्षापासून परिवर्तन वाटतंय मला हिंदू धर्मामध्ये हो तरुण कीर्तनाला येतोय ये भैया तसं तर आयोजक पण सगळे तरुणच आहेत हा कोणी नाही ना मुख्य आयोजक आहे सर्वेश्वर महादेव मंदिर सगळे ट्रस्टी सर्वे आमचे तरुण बंधू त्यात चंद्रकांतजी सोनार माझी महापौर श्री देवादादा सोनार नगरसेवक धुडे महानगरपालिका सनीभाऊ चौधरी सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल भाऊ माडी आणि सगळे सहकारी तसं तरुण भावांना सांगेल तुम्हाला जर धन्यता दिली तर मी कुठेतरी विचार करण्यात कमी पडलो असं होईल तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा तरुण भावांना आणि कार्यकर्त्यांना तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा तुम्हाला जन्माला घालणाऱ्या मायबापांना धन्यता देतो की अशी विरगे जन्माला जर कीर्तनाचं आयोजन करावं तुमच्या मनात येत असेल शिवजयंतीच्या निमित्ताने तर भैया धन्य माता पिता त्याची आहे त्या मायबापांना धन्यता देईल कारण मायबापांची खूप पवित्र असली तरच अशी लेकरं जन्माला येतात अन्यथा ते शक्य नाही बरोबर नाही अजून सांगेल कीर्तनासाठी बरेच आ, मातंबर लोक इथं उपस्थित आहेत सुरुवातीला ज्यांनी सत्कार केला ते आपल्या धुळ्याचं वैभव श्रीमंती म्हणावी लागेल आपले आमदार साहेब अग्रवाल साहेब आमचे साहेब कीर्तनाला येत आहेत काही एवढ्या धावत्या वेळेत वेळ काढून ते जर का दोन पाच मिनिटं कशाने हजेरी लावतायत अजून याच्यापेक्षा ना आपल्याला काय पाहिजे नाही का आणि खरं तर मला असं वाटतं माझा भगवंत पण असं म्हणतो जो मेरे धामपे मै उसके काम हां जर माझ्या भगवंताच्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल तर माझ्या जनतेकडे सगळ्यांकडे तुमच्यासाठी वेळ असेल माझं बोलणं कळत असेल तुम्हाला मला काय म्हणायचं राजकारणातला पण आपल्याला कळत नाही पण मला सत्यता मांडायला आवडते जो आमच्या धर्मासाठी त्याच्यासाठी आम्ही आहोत सगळे तरुण भावांना धन्यवाद माझे कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी बोलू नका माय बाप बोलू नका मी इथलं बारी बारी सांगांसाठी खिडापाड आता बोलू नका ना बोलू नको बोलू नको का तुमले तर सर्वांना पायपडी सांगा माणूसनी बोलायला पाहिजे पण आपला बोलानी किंमत वाण पाहिजे फुकर दमकसलो की आईसारखा रे ते उचल रे हो आठाय रे जाय रे आणि त्याने पैग याने ने घे गे तुला काय सांगतो बाकीने बायकले ते नाही सुधरस माय हो भिकू तिथे सासूली बॅशी दरु धरू करते जुलते आई चालूया मग बहिणी सोन आपला अरे मस्त भगवंताचं नाम चिंतन डेर तर बडबड करायचं नाही कारण नसताना बोलूच नाही आपला बोल आणि किंमत वाल पाहिजे बरोबर आहे ना दादाश्री आपला बोल आणि किंमत वाल पाहिजे आपलं तत्व असे पन्नास डेटाशिवाय दोन तास बोलत नाही मी तुम्ही काबर फुकत दमतज मग ते समजत कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी इथे आमच्यात आपल्या वादक बाबा आहेत इकडे आमचे महाराजजी ज्यांनी माझं पहिल्यापासून कीर्तन आहेत खूप जवळचे मित्र आहेत माझे मृदंगाचारी आमचे गायनाचारी आमचे बाबा असतील आमचे बाबाजी असतील इकडे आमचे मामाश्री मस्त अंगी लागणार आमची मामा पूरकिया चमकी राहणार मामा मनी ना नाही तुम्ही सुद्धा माळा घाला असं चमका लागल मग बाहेर आगी लाग आमची मामाश्री आमचे सासरी ते आमचे माऊली बाबा आहेत आमचे महाराज जी कीर्तनकार महाराज आहेत ते पण इथं गायनाला उपस्थित आहेत भागा भागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे वरखडीचे ज्ञानदादा असतील आमचे दादाभाऊ असतील आमचे विनेकरी मामा विनोद मामा असतील भागाभागातून भागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण अजून माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे पारुड्यावरनं माझे दाजी आलेले आहेत अक्षय दाजी त्यांचे मित्र आलेले अनिकेत भैया आमचे दादा श्री सौशिष्टी मालक आमचे दादा आमचे दादा साहेबांनी आग्रह धरला म्हणे बाबा काही का असे ना तुम्हाला ही तारीख घ्यावी लागेल काय झालं काय झालं बोलताय ना तुमने तेच सांग बोलू नका ना इथलं सोप सांगेल उर्बी आवडायला आहे ना मी तुम्ही बोलू नका कसं आहे ना मला तुम्हाला अजिबात नाराज करायचं नाही कारण आमच्या संतांची शिकवण आहे कोणाला व्यर्थ दुखवायचं नाही मी विनोदातच कीर्तन करतो आणि चर्चेत पण विनोदच असतो माझा मी सहज कोणाला ना दुखवत नाही मी चालता चालता मनकडे जरी कोणी दख तरी बी मी हाशी <laughs> हसतो हा, त्याला रोग नसतो हसत खेळत राहायचं कसाल राग करा मी तुमले विनोद मग सांगा आता कोणी कोण सांगी बोला ना कीर्तनाचा नियम आहे कीर्तनी बडबड करेल बेडू कोण येईल बनवून बडबड हा मग ज्यांच्या ना बजेट परमाने बेडूक एवढं मोठं बेडूक तुम्हाला बजेट दे का कीर्तनी बडबड करेल जो कोणी कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडू कोण येईल जन्मा तंबाखू ओढोनी काढेल जो धूर बुडेल ते घर ते ने पापे हे आमचे तुकबरा यांचे कीर्तनाचे नियम आहेत म्हणून कीर्तनातून व्यर्थ बडबड करायचं नाही बरेच सगळे श्रोतेगण इथं बसलेले बागा भागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण आता मी चिंतनाकडे वडतो साऊंड सिस्टीमचे मालक साऊंड सिस्टीम छान आहे युट्यूब चे मालक तीन तीन चार चार कॅमेरे चालू आहेत कोणतं कॅमेरावालाच ना काय मला नाव माहित नाही पण धन्यवाद दादा श्री तुम्हाला मुळे आपली दुकान चांगली मार्केट फक्त एक काम करत जाव चांगल्या चांगला दड पाव जाऊ जो बाकीनं किळा पाडायला कर कर्जाच तर काय नाही आधी बी द्यात नाही मी किडा पाडाला इथला समाज मनसं घे मग दोन तीन कुत्रा काय देवा अजून <laughs> सांगू का कधी कधी काय असतं माहितीये का, का? बाग कितला का भारी लावतात नाही तुम्ही मग चिकून आशिन द्राक्ष नाशिन जो पण असेल तुम्ही बाग किती पपैस नाशिन कोणता बी बाग लावा त्या थोडंफार करून उतरसच बरोबर आहे की नाही हो जसं मना घरना जळगावला मन राहतच त्या मुनात गावावर पारोड आले त्यासना पप्पाला म्हणे पप्पा मी वावर माग फेरे मारियेस म्हणे जाई म्हणे भाऊ वावर माग्या मक्का मस्त पक्का वेळ झाला होता पण यासन लक्ष बोलू नका ना बोलू नका ना यासन लक्ष मक्का देखेत या पण वावरमाग तन देखी असले यश मी वावर माहीत त्यासना पप्पाला फोन करा म्हणे पप्पा वावर वावरमाग तन कितलंशे म्हणे त्यासना पप्पा म्हणे बेटा तणकडी नको दखू रे मक्कीनं बोन का कवडा येते दख म्हणे <laughs> मनीषी मी किडा पाडणारा कितला आहे त्याच निकडे नाही दखच मनावर प्रेम करणारा कितला आहे त्याचले देखील कीर्तन कर अजून <laughs> विशेष म्हणजे आमच्या ताईसाहेब इथं बसलेले आहेत ज्यांचं नंदुरबारचं माहेर आहे हो अजून माझे चांगले आवडते कीर्तनकार तुमच्या धुळ्याचं वैभव धुळ्याची श्रीमंती आमच्या चंदाताई सांगडे ते पण कीर्तनात येऊन बसलेले आहेत ताईंची श्रीमंती काही कीर्तनकार दुसऱ्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला जात नाही पण आमच्या ताई इथे कीर्तनात येऊन बसलेले आहेत बस बाप बापनं कीर्तने म्हणलं असो सगळे जमलेले श्रोते गण जे माझ्यापेक्षा ज्ञानाने मानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वडतो खर तर आजची शिवरात्री आणि शिवरात्रीच्या पर्वावर मतलब कालच्या दिवशी शिवरात्री नाचा हा हो परवा आहे शिवरात्रीचा आणि निमित्ताने कीर्तनाचा युव खर तर कालच्या दिवशी मागत होते तारीख पण आपली तारीख दिली गेली होती अमळनेर तालुक्यामध्ये शिवरात्री साजरा करतो पण बऱ्याच लोकांना माहित नाही शिवरात्री का साजरा केली जाते कशासाठी होते काय काही माहीत नाही फक्त शिवरात्री करायची म्हणून करतात पण मी छोटं मोठा तुम्हाला कसं आहे ना निमित्त आहे म्हणून जरा दोन तुमच्या तुम परिचयात आलं पाहिजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे म्हणून मला सांगायला आवडेल एका ठिकाणी ब्रह्मदेवाचं आणि विष्णू भगवंताचं भांडण चालू होत विष्णुदेव म्हणत होते की मी मोठा ब्रह्मदेव ऐकत नव्हते ब्रह्मदेव म्हणले की मी तुमच्यापेक्षा मोठा आहे विष्णू भगवंत सांगत होते तुम्ही कस काय मोठे असू शकतात तुम्ही मोठे कस काय असू शकता तुम्ही तर माझ्या नाभी कमड्यातून तुम्ही जन्माला आले तुम्ही मोठे कस काय असू शकतात पण ब्रह्मदेव ऐकायला तयार नाही आता दोघांचा वाद होता मग आता दोघांचा वाद मिटवायचा म्हणल्यावर कोणाकडे तरी जावं लागेल कोणीतरी न्यायाधीश असला पाहिजे बोलू नका कोणीतरी न्यायाधीश असला पाहिजे हो पहिले न्यायाधीश न्याय गावमान गावमान ज्या कोणी होतात ना पुढारी त्या न्याय कर टाकेल फार कधी सुद्धा कोर्टामध्ये जाऊन गरज राहिली मी पहिला लोक पंच फार कधी केले आता ना पोरेले समजावून ते आमना टाइमना मताराले समजे सत्ताराची वाला पहिला मतारा मी ऐकले पहिला मतारा सांगेत आमले कोर्टामध्ये जावान गरज नाही कुठे जावान गरज नाही फार कधी आम्ही पण पाच लोक जरी गावमाना बशी गो तरी फार कधी विजाय म्हणे आज सांगित पहिला लोक पहिले गावमान गावमा न्यायवीच आहे वाटणी पाणी राहिली ना भाऊ भाऊ श्री वाटणी पाणी आहे गावमाना चार पाच लोके पटनात दहा लोके पटनात का त्यांनी सांगेन हे आई आटीन तू नाही आई घर म ना आव घर अशी भीत टाकले मागे तू पुढे तू वैज आहे बरोबर आहे का नाही आते आणि पहिले लोक सांगेल आय की बिलियात पहिला लोक सांगेल बे ऐक आते आते भाऊ भाऊ गोष्टी राकाटत न्याय करणाऱ्या सुद्धा तेवढा खास असला पाहिजे महादेवानं महादेवांकडे गेले आणि महादेवाना सांगितलं म्हणले मी तुमचा न्याय करून देतो पण मी सांगेल तसं सा करावं लागेल काय महादेवानं अग्निस्तंभ उभा केला आणि या अग्निस्तंभामध्ये एक लास्ट वाला अंत कोणीतरी घेऊन यायचं नाहीतर सुरुवातीचा टोक सुरुवात घेऊन यायची म्हणजे सुरुवातीच्या टोकाला हात लावायचा नाही तर मध्ये शेवटच्या टोकाला हात लावून यायचं दोघांनी दोनकडे जा मग वरती कोण जात कालती कोण जातं ते तुम्ही ठरवा ब्रह्मदेव म्हणल्या म्हणल्या वरच्या टोकाला मी जातो विष्णू भगवंताला सांगितलं खालच्या टोकाला तुम्हाला जायचंय आता विष्णू भगवंत खालती जात होते खालती जात होते अंत काही लागत नाही खालचा अंत सापडतच नाही विष्णू भगवंताच्या लक्षात आलं की आपल्याला आता खालचा अंत सापडणार नाही म्हणून अर्ध्यातून वरती आले वरती आल्याच्या नंतर वरती येऊन बसले ब्रह्मदेव वरती जात होते वरती जात होते वरचा अंत मतल वरचं टोकही त्यांना दिसलं नाही पण वरून केतकी त्याला आपण कसलं फुल म्हणतो केतकीचं फुल मतलब आपल्या भाषेत केतकीच म्हणतात का केतकीच म्हणतात ना पक्क ना? केतकीचं फुल येत होत त्या केतकीच्या फुलाला ब्रह्मदेवानं सांगितलं म्हणले पाय वरचा टोक किती अंतरावर आहे केतकीनं सांगितलं मलाच माहित नाही किती अंतरावर आहे मी कस काय सांगेन मग तुला तू वरून येते तरी तुला माहित नाही या मग मला याचा कधी सापडणार आहे मग म्हणले माझ्यासाठी थोडं काम करशील का म्हणे काय काय नाही फक्त खालती महादेवाला एवढं सांगायचंय की मी वरच्या टोकाला हो भेटून म्हटलं वरच्या टोक्याला स्पर्श करून मी इथपर्यंत आलेलोय मी वरचा टोक बघून आलोय एवढं तुला खोटं बोलायचंय केतकीनं होकार दिला म्हणजे हरकत नाही तेवढं बोलण्यात माझं काही नुकसान आहे केतकीनं होकार दिला आता ब्रह्मदेवही आले खालती महादेवाच्या जवळ विष्णू भगवंत बसलेले ब्रह्मदेवही बसलेले विष्णू भगवंताला पहिलं विचारलं म्हणले विष्णुदेवा तुम्ही कालच्या टोकापर्यंत गेलात का विष्णू भगवंतानं जे रिअल होत खरं होतं ते सांगून दिलं म्हणले खाली पोचणं शक्यच नव्हतं अर्ध्यात गेलो तोपर्यंत तो मला अंदाज सापडला की आता मला टोक सापडणार नाही म्हणून मी वरती आलो ब्रह्मदेवाला विचारलं म्हणले तुम्ही वरच्या टोकाला गेलात का ब्रह्मदेवानं सांगितलं वरच्या टोकाला मी गेलो मी बघून आलो आणि खोटं वाटत तर केतकीला विचारा केतकीनं सांगितलं म्हणले हो देवा महादेवा वरच्या टोकाला यांनी बघितलंय वरच्या टोकापर्यंत हे पोचले तर महादेव पण अंतर या मिया। देव पन खर, मी नाही का महादेवानंतर या मी या महादेवानं ओळखलं ब्रह्मदेव खोट बोलता विष्णू भगवंत गेले नाही पण बोलताय खरं की मी गेलोच नाही नाही गेले तरी म्हणताय की मी गेलो म्हणजे ब्रह्मदेव खोटं बोलतायत ब्रह्मदेवाला महादेवानं सांगितलं भूतलावर तुमचं मंदिर दिसणार नाही आणि लोक तुमची पूजाही करणार नाही ब्रह्मदेवाला महादेवानं सांगितलं आणि केतकीला के सुद्धा सांगितलं केतकी तू एक तु तु ला तु ला तु ला महा फुल असल्यावर तू सुद्धा खोटं बोललास तुला पण आई त्या फुलाला सांगितलं माझ्या पूजेमध्ये तुला अजिबात निस्वीकारणार नाही आणि महादेवाच्या पूजेत केतकीची पूजा पूजेमध्ये केतकीचं फुल चालतच नाही का महादेवाच्या सोबत खोटं बोलल्या हो आणि तुम्हाला सांगतो बर का खोट बोलणारा माणूस त्याला असं वाटतं जणू काय मांजर दूध पिते का मांजर दादाश्री मांजर दूध पिते ना ती डोळं लावून दूध पिते तिला असं वाटतं डोळे बंद आहेत म्हणल्यावर मी कोणाला दिसत नाही पण ती वेडीला हे कुठं कळतं डोळे तुझे बंद आहेत जगायचे नाही बराच लोक लिहाई समजे <coughs> मी जे कर राहिलो ना ऐकूनलेच समजी राहिला ना नाही बाबा मी जे कर राही ऐकून लि समजी राहिले नाही अरे लोकांच्या नजरेमध्ये धूर झोपणं सोपं लोकांच्या नजरेमध्ये समाजाच्या नजरेमध्ये दूर जोकणं सोपाया पण माझ्या भगवंताच्या नजरेत दूर झोपणं लई अवघड आहे तो कोणत्याही कोपऱ्यात बघू शकतो कसल्याही कोपऱ्यात बघू शकतो हा मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगेल ऐका बोर्डिंग सुप्रिटर्न होता त्याच्याकडे तीस विद्यार्थी त्या सरांनी सांगितलं मकर संक्रांतीचा तेव्हा होता तीस विद्यार्थी होते प्रत्येकाला एक एक लाडू दिला सांगितलं बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन का जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा की तुम्हाला कोणी बघणार नाही आता तीच पोरांना तीच लाडू दिले कोणी शेरीत जाऊन खातोय कोणी मोरीत जाऊन खातोय कारण सरांनी सांगितलं होतं की लाडू अशा ठिकाणी खायचं की जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही आता कोणी शेरी मध्ये कोणी मोरी मध्ये काय राहतं एक पोरग लाडू लिस्ट निंगे बाहेर आता दुपारची हजरी घ्यायची तीस लाडू वाटले गेले विद्यार्थी तीस होते पण हजरी घेताना आता एक कोण तीस म्हणले एक कोण कमी पडतंय तर बाडूचा पत्ताच नाही म्हणला बाडू कुठ गेला सर म्हणे तुम्ही लाडू दिला तेव्हापासून बाडूचा पताच नाहीये आता सरही घाबरले सकाळपासून लाडू दिलेला दुपार दुपार झाली दोन वाजले तीन वाजले अजून बाडू ये पाच वाजेपर्यंत सर घाबरायला लागले न जाणो बाळाचं काय झालं असं विचार करत होते सर टेन्शन मध्ये बसलेले बरोबर पाच साडेपाचच्या मध्ये पोरग आलं रूमच्या बाहेर उभं राहिलं आणि गुरुजींना सांगितलं गुरुजी मी ऐक मी का मूर्खा तुला अक्कल का अरे किती वाट पाहायला लागतोय सर वेळ झालो ना मी मार् तुझ्या माय बापांना काय तोंड दाखवलं असतं जर तुला काय झालं असतं सापडलं नसतं तर असं बिगर विचारायचा एवढा वेळ गेलता कुठं त्या पोरानं सांगितलं काय नाही गुरुजी हे बुरका पट्टन सांग कुठं गेला होता नाहीतर शिक्षा भोगावी लागल पोरग काहीच बोलत नाही गुरुजीने सांगितलं चल हात पुढे कर घे म्हणला पोरानं हात पुढे केला हात पुढे केला दोन छड्या मारल्या म्हणल्या आता दुसरा हात आत पुढे कर त्याच्यावर घे आता दुसरा हात पुढे करायचा पण हातामध्ये वस्तू होती ती या हातातली वस्तू या हातात घेतली आणि हात पुढे केला पण गुरुजींचं लक्ष होतं बाळा या हातात ती वस्तू या हातात घेतली की काय होतं ते सांग काय ना गुरुजी ए दाखव रे वेड्या नाही गुरुजी राहू द्या दाखवू नाही तर जास्त शिक्षा भोगावी लागल पुढे हात केला लाडू निघाला बाडू लाडू सकाळी नऊ दहा वाजेला तुझ्या हातात लाडू दिला तेव्हा सांगितलं होतं की हा लाडू खाऊन घे तू लाडू का नाही खाल्ला गुरुजी जेव्हा तुम्ही लाडू दिलात ना तेव्हा सांगितलं होतं की बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा लाडू अशा ठिकाणी जाऊन का जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही गुरुजी शेरी मोरी काना कोपरा जाऊ द्या जा। पण पूर्ण अरण्य फिरून आलो नदी नाले फिरून आलो पण भूतलावर अशी जागाच दिसली नाही का जिथं माझा ब्रह्मांडाचा धनी मला बघत नाही अशी भूतलावर जागाच नाही या की जगाचा मालक मला बघत नसेल म्हणून प्रत्येक माणसानं कोणतंही चुकीचं काम करायच्या आधी एकदा माझ्या भगवंताकडे बघायचं कदाचित तो प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला बघतोय या अभंगातून तू खबर आहे जीवना जीवनात संदेश देत आहे भैया अरे तुमचा आमचा जो जन्म आहे ना जन्म फक्त भैया खाया पिया सुख से सोया नाक जमा खोया अरे खाण्यापिण्यासाठी आपला जन्म नाही आले का तुम्ही आलायत ना ज्या कामासाठी आलाय त्या कामाचा तुम्हाला विसर पडलाय हा उदाहरण म्हणून सांगेल महिला मतांना सांगेल माझ्या बहिणींना माझ्या मायांना जर तुम्ही रक्षाबंधनला भावाला राखी बांधायला निघालात भावाला राखी बांधायला निघालात जोपर्यंत माहेरी जाऊन भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत तो तुम्ही घरून निघालात की फेरी तुमची सक्सेस झालेली नाही बरोबर आहे ना जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोवर तुमची फेरी सक्सेस नाही हा मत मग चुलत भाऊ माम भाऊ भाऊ किती का भेटत ना त्यासले बांधू नका असं मी नाही म्हणणार नाही त्यासले बी राखी बांधा पण जोपर्यंत तुम्ही बाहले राखी बांधतात माहेर मध्ये तो, तो लगून तुम्ही फेरी सक्सेस नाही बरोबर आहे ना अजून सांगतो पुरुष मंडळीसले सांगा जर तुम्ही बैल लेवाल घ्या किंवा बाई माहेरले मायर जायला बाईले लेवाल जायला शेतच आणि बाईले लेवाल घ्या मग तुम्ही साली आकडसा सुरास त्यातले भेटीन जर फेरी होणार तुम्ही फेरी सक्सेस होई जायचा नाही तुम्ही क्रीडा पाळशातच बलील भेटांसारखा तो काही विषय नाही पण मला एवढंच सांगायचंय की तुम्ही जाताना ज्या कामासाठी निघालेत तुम्ही मधल्या ना नातेवाईकांना भेटू नका ना असं माझं दुमत नाही मधल्या नातेवाईकांना जरूर भेटा पण तुमची खरी कशासाठी निघाले होते तुमच्या पत्नीला घ्यायला जोपर्यंत पत्नीला जाऊन घेऊन येत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही बहीण जर भावाला राखी बांधायला जाते मध्ये कितीही नातेवाईक भेटले तरी काय हरकत नाही पण खरं काम होतं भावाला राखी बांधणं जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोवर फेरी सक्सेस नाही त्याप्रमाणे आपण आलोय भगवंताच्या नामचिंतनासाठी जोपर्यंत आपण भगवंताचं नाम चिंतन करत नाही तोपर्यंत संसार कितीही केला बाकीचे काम कितीही केले तरी आपली फेरी सक्सेस नाही समजी रा ना म्हण हा मी थोडं सोप तरी सांगायला प्रयत्न जोपर्यंत आपण नाम चिंतन करत नाही तोपर्यंत आपली फेरी सक्सेस हा आपण इथलं सांगी सांगी म्हणा तू खोबर आहे सोपी भाषा सांगतस सांगतात किंवा या आपला जो जन्म आहे तो कशासाठी ऐका